समिती आली होती समिती आली होती आज घेतली जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले काही नोंदीच्या अडचणी आहेत प्रमाणपत्र देण्यास सूचना केलेल्या स्वरूपात तुमच्या के शिष्टमंडळाला त्या आमंत्रण होतं पण तुम्ही दिस शिष्टमंडळ आलं नाही आमचं म्हणणं काय बघा माननीय शिंदे साहेबांच्या समितीकडे आमचं मार्ग असतो आमच्या मागण्या राज्य सरकारकडे मुख्यमंत्री साहेबांकडे त्याच्यामुळे आमच्या शिंदे समितीवर नाराजी नाही शिंदे समितीला आमचं काही म्हणणं पण नाहीये रोसवा पण नाहीये काही शिंदे समिती कशासाठी गठीत केली सरकारनं त्यांनी रेकॉर्ड शोधावेत त्या रेकॉर्ड मधून नोंदी शोधून काढाव्या ज्या नोंदी शोधल्या त्यांचे प्रमाणपत्र देण्यात यावं आणि ज्यांचे प्रमाणपत्र मिळाले त्यांना व्हॅलिटी देण्यात यावी आणि त्यांनी जे ते काही काम केलंय त्याचा अहवाल सरकारला सादर करावा तर त्यांनी अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल सरकारकडे दिला आता आमचं काम शिंदे समितीशी कशी गुतल्या नाही आमचं काम आता सरकार कशी गुतलं मराठा आणि कुंडी एक हजार तुम्ही आता काढू शकता कारण तुम्हाला आधार आहे शिंदे समितीने दिलेला अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल राहिला दुसरा विषय शिंदे समितीनं तातडीनं हैदराबादच्या गॅजेटियरचा अहवाल देणं गरजेचं आहे अकरा महिने झाले शिंदे समित्याच्या होते अभ्यास करते आणि सातारा संस्थान आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅझेटियर देणं शिंदे समितीनं सरकारला देणं आवश्यक सरकार जर म्हणलं तर एक मिनिटात आवाज देते आम्हाला अशी शंका आहे की शिंदे समितीला आवाज देवेंद्र फडणवीस साहेब देऊ देत नाही आमच्या हक्काच्या सरकारी नोंदी असून सुद्धा दिल्या जात नाही शिंदे समितीचं हमेशा कौतुक केलं आम्ही शिंदे समितीने चांगलं काम केलंय नोंदी शोधल्यात त्यांचं काय कौतुक करणार आम्ही का जावं आमचं काही म्हणणं गरहणच नाही त्यांच्याविषयी त्यांच्याविषयी जर घरा असते तर ठीक टिकवतो कोण देत नाही संजय शिरसाट साहेबांचं मंत्रालयातले अधिकारी हे देत नाही परत ज्या नोंदी सापडल्यात त्याचे कुणबी प्रमाणपत्र कोण देत नाही महसूल विभागाचे बावनकुळे साहेबांचं मला वाटतं मंत्रालय येते दे। ते देत नाहीयेत मग हे जाणून बुजून चाले समिती तर नोंदी शोधती शोधत नसले तर त्यांनी श्वादा एवढं सांगायसाठी जावं का जर त्या शिंदे समितीला सरकारनं मुदतवाढ दिली राहो ऑफिसच नाही कुठं काम करा शिंदे समितीने किती एखाद्या जातीच्या गरीबांच्या लेकराला येड्यात काढावं हे पण कळायला पाहिजे तुम्हाल तुम्हाला वाटतं का देवेंद्र फडणवीस साहेब मराठी येडी त्यांना काही कळत नाही तुम्ही समितीला मुदतवाढ दिली हो पण तिच्याकडून तुम्ही अहवाल घेतला नाही गॅजिटिअरचा तिन्ही घेतला का नाही घेतला याचा अर्थ तुम्हाला आरक्षण मराठ्यांना द्यायचं नाही वाचून झालं ना कदरले ते ज्या वेळेस त्याच्यात आर्दड साहेबच होते आधी त्यावेळेसच समितीचं वाचून झालं होत त्याच वेळेस झालं होतं आता पुन्हा पुन्हा काय वाचित त्यात वाचायला काय नोंदी हत्या लागू करायच्या किती कल्याण करायची सोपी गोष्ट करून साहेबांकडे शासकीय नोंदी आहेत दस्ताऐजी नाही म्हणायचं काम नाही कोणाचं पोलीस नाही अडू शकत ते द्यायचं नाही म्हणल्यावर याला आडमुठी भूमिका म्हणते आणि शिंदे समितीकडे आम्ही जाऊन काय त्यांच्या हातात सरकारच्या हातात येते आमचं भांडण आणि मागण्या सरकारची पण शिंदे समितीच्या कार्यशैलीवर तुम्ही समाधानी आहात मात्र त्यांना काम करू दिलं जात नाही असं तुमचं आरोप आहे शिंदे समितीकून जर काही आडमुठेपणाची भूमिका सरकारनं केली नसते असं जर आपण म्हणायचं असलं तर आतापर्यंत त्यांनी अहवाल घ्यायला पाहिजे वाटत ज्या सरकारी नोंद आहेत त्याचा तरी एक भाग झाला तो त्यांनी अहवाल स्वीकारून घ्यायला पाहिजे होता सरकार म्हणजे आम्हाला वाटलं असतं समितीला काम करू देते दुसरं जो तुम्ही अहवाल आठवून स्वीकारला अहवाल तो स्वीकारल्याच्या नंतर मराठा आणि कुणबी एक हे हा काढायला पाहिजे होता का नाही काढला तुम्ही केसेस का नाही मागे घेतल्या किती लाखो परि केसेस केल्या घेऊ म्हणले की नाही तुम्ही बलिदान केलेले कुटुंबांचे पैसे रोखले राह त्यांच्या नोकऱ्या रोखल्या इतका द्वेष मराठ्यांविषयी मुख्यमंत्र्याला असावा इतका द्वेष शिंदे समिती आत्ता पळती कधी झाली कधी मला वाटतं दोन किंवा तीन जुलैला आता म्हणजे त्याला सामान्य मदत वाढली आताच कस काय शिंदे समिती समजनगर आली आम्ही बोलणे कष्ट आम्हाला आत्ताच कस काय आली इतक्या दिवसात कमी आली काय नादी लावायचं आम्हाला फडवीस साहेब आम्ही नादी लागत नाहीत तुम्हाला वाटत असेल चर्चा करा मग शिंदे समिती समजून सांगितलं म्हणजे मागे ना तुमचं खापर शिंदे समिती पुढे टाका तुम्हीच उलट जाहीरपणानं छत्रपती संभाजीनगर बद्दल सांगतो फडणवीस साहेब तुम्ही शहाणे असाल आमच्या हक्काचा दस्तऐवज आहे गॅजेटेरियल त्यांचा अहवाल घ्या आणि लागू करून टाका लोक तुमचे पाठ थोपडतील आणखीन संधी गेलेली मी एकदा जर सत्तावीसला अंतरवाली सोडली मी मुंबईत येत असतो आणि कोण आलीतय तेही लोकशाही मार्गाने बघत असतो आणि मराठ्यांना शस्त्र उत्साह लागतंय लोकशाहीचं पर्याय ना शस्त्र उत्साहच लागतंय जे लोकशाहीचं शस्त्र आहे ते उपसावं लागतंय आणि मुंबईत यावं लागतंय कोण ते आढवतो झुंजार जनता न्यूज फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग